हॅलो फ्रेंड्स, मी bhawana. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. पंधरा फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला भगवान शिवांची सेवा करायची असते, पण त्यासोबत आपल्याला भगवान शिवांचा अभिषेक करायचा असतो. भगवान शिवांना अभिषेक अतिशय प्रिय आहे. आपल्याला माहिती आहे की आपण त्यांच्या म्हणजे महादेवांच्या पिंडीवर आपण जलाभिषेक करतो, परंतु त्यासोबत म्हणजे सोमवारी आपण जलाभिषेक करतो आणि डेली सुद्धा आपण करत असतो. परंतु महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही या वस्तूचा अभिषेक महादेवांच्या पिंडीवर म्हणजे घरी बसूनच तुम्हाला अभिषेक करायचा आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने महाशिवरात्रीला या वस्तू टाकून जर महादेवांचा अभिषेक केला, तुमच्या आयुष्यात कुठलंच दुःख राहणार नाही. प्रत्येक दुःख महादेव दूर करतील. घरातल्या कटकटी दूर होतील, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला शत्रूची पीडा असेल, कोणी तुमची निंदा नाराजगी करत असेल, कोणी तुमच्या जळत असेल, तुमचे हितशत्रू असतील, त्यांच्यापासून तुम्हाला त्रास होत असेल तर तो त्रास तुमचा दूर होईल. पैशांच्या तुम्हाला समस्या येत असतील, त्या समस्या तुमच्या दूर होतील. घरात आजारपण असेल, आजारपण दूर होईल. घरात सुख समृद्धी येईल. पितृदोषातून तुमची मुक्ती होईल. कोणत्याही प्रकारचा तुम्हाला त्रास असेल तर तो त्रास दूर होईल. तुमच्या घरातली निगेटिव्हिटी दूर होईल. हा अभिषेक म्हणजे या वस्तूंचा अभिषेक जर तुम्ही केला महादेवांच्या पिंडीवर, एकच दिवस तुम्हाला अभिषेक करायचा आहे, तुमच्या आयुष्यातले सगळे दुःख संकट दूर होतील. कुठलीच पीडा तुमची राहणार नाही. तर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांच्या पिंडीवर कोणत्या वस्तूंचा अभिषेक करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. हा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे. महिलांना वेळ असतो म्हणून मी सांगते. तर हा व्हिडिओ महिलांनी स्टार्ट टू एंड नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि आपलं Bhawanas Lifestyle हे फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर एक पेज आहे, त्या पेजला फॉलो नक्की करा. अगदी म्हणजे प्रभावशाली आज मी तुम्हाला महादेवांचा अभिषेक सांगणार आहे. परंतु अभिषेक तर सगळेच करतात. महादेवाच्या पिंडीवर आपण दुधाचा अभिषेक करतो, पाण्याचा अभिषेक करतो, परंतु आज मी तुम्हाला जी वस्तू सांगणार आहे ती वस्तू तुम्ही महादेवाच्या पिंडीवर टाकून जर अभिषेक केला तर तुमच्या आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम दूर होतील. पितृदोष, घरातला आजारपण, निगेटिव्हिटी काहीच काहीच राहणार नाही. तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होईल. तुम्हाला जो काही त्रास असेल तो निघून जाईल. तुमच्या घरातली इडापिडा दूर होईल. तुमच्या मुलांना काही त्रास होत असेल तो दूर होईल. तुमच्या आयुष्यात काही अडचणी येत असतील, तुम्हाला यश मिळत नसेल तर तुम्हाला यश मिळेल, तुमच्या अडचणी दूर होतील. असा हा असा आपल्याला महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. आता कशा पद्धतीने करायचं, महादेवांची पिंड घ्यायची, म्हणजे हा अभिषेक तुम्ही सकाळी करू शकता, सायंकाळी करू शकता, तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. तर अभिषेक करण्याआधी आसन घ्यायचे, आसनावर बसायचं आणि धूपदीप लावायचा. धूपदीप लावल्यानंतर महादेवांची पिंड घ्यायची, आधी स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर एका तांबणात ती पिंड घ्यायची आहे. आणि पिंड घेतल्यानंतर तुम्हाला दूध घ्यायचं आहे, दुधाचा अभिषेक करायचा सगळ्यात आधी. आणि दूध घेत असताना कच्चं दूध घ्यायचं आणि अभिषेक करत असताना डायरेक्ट पिशवी ओतायची नाही. आधी ते दूध तुम्हाला तांब्याच्या भांड्यात घ्यायचं आहे आणि त्यानंतर दुधाची धार लावायची, दुधाने अभिषेक करायचा. तुम्ही अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय मंत्र म्हणू शकतात किंवा श्री शिवाय नमस्तुभ्य म्हणू शकतात किंवा महादेवांचा महामृत्युंजय म्हणत तुम्ही अभिषेक करू शकतात. या मंत्राचा जप करत सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. आता दुधाने अभिषेक केल्यानंतर मधाने अभिषेक करायचा. मध घ्यायचं, तुम्ही मी जे जे तुम्हाला सांगेल ते तुम्ही एक एक चमचा घेतलं तरी सुद्धा चालेल. एक एक चमचा, एक चमचा दूध घेतलं, एक चमचा मध घ्यायचं, मधाने अभिषेक करायचा आणि मंत्र म्हणायचा. चंदन पाण्यात उगाळायचं. चंदन येतं बघा, चंदन घेताना डुप्लिकेट घ्यायचं आणि ओरिजिनल घ्यायचं, किंवा चंदन पावडर येते, चंदन पावडर पण तुम्ही घेऊ शकता. ती पावडर पाण्यात मिक्स करायची आणि त्याचं पाणी तयार करायचं, त्या पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि यानंतर उसाचा अभिषेक करायचा, उसाचा रस घ्यायचा आणि उसाचा रस टाकत जायचा आणि अभिषेक करत जायचा आणि मंत्र म्हणत जायचं. मंत्र कुठेही थांबवायचे नाही, मंत्र म्हणत म्हणतच तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि यानंतर तीळ घ्यायचे, पांढरे तीळ घ्या किंवा काळे तीळ घ्या. काळे तीळ घेतले तर अतिशय उत्तम. काळ्या तिळांनी अभिषेक करायचा, म्हणजे काळे तीळ टाकायचे महादेवांच्या पिंडीवर, म्हणजे पितृदोषातून तुमची मुक्ती होईल. आणि दुधाचा अभिषेक करत असताना तुम्हाला गाईचं दूध शक्य असेल तर गाईचं घ्या, नसेल शक्य तर म्हशीचं घेतलं तरी सुद्धा चालेल. तर आता या वस्तू टाकून तुम्हाला अभिषेक करायचा आहे, एक एक वस्तू टाकत जायचं. तर तुम्ही अशा पद्धतीने अभिषेक करून बघा. मी प्रत्येक महाशिवरात्रीला असा अभिषेक करते महादेवांचा, एकदा तरी हा अभिषेक व्हायला पाहिजे. असा अभिषेक केला ना तर तुमच्या घरातलं तुमचं म्हणजे साडेसाती असेल, तुम्हाला पैशांचे मार्ग मोकळे होत नाही, तुमची लक्ष्मी बांधली गेले, सगळे सगळे मार्ग मोकळे होतील, कुठलीच अडचण तुम्हाला येणार नाही. फक्त सकाळी किंवा सायंकाळी तुम्हाला जसा करायचा तसं तुम्ही अभिषेक करू शकता. एक एक वस्तू टाकत टाकत अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक झाल्यानंतर सगळ्यात शेवटी पाण्याने अभिषेक करायचा, साध्या पाण्याने, आणि महादेवाची पिंड स्वच्छ पुसायची आणि पुसल्यानंतर जागेवर ठेवायची, पांढरं फुल अर्पण करायचं आणि महादेवांना तीन बोटांनी भस्म लावायचा. बस एवढंच तुम्हाला करायचं आहे. आणि महिलांना जर काही म्हणजे पिरियड्स वगैरे आले, काही अडचण आली तर पुरुषांनी केलं तरी सुद्धा चालेल, किंवा घरात कोणी दुसरं असेल, तुमचे मुलं मोठे असतील त्यांना अभिषेक करायला सांगा. आता मी तुम्हाला सांगितलं एकदम एक एक चमचा घ्यायचा आहे. काही एवढा अभिषेक करायला म्हणजे तुम्हाला काहीच वेळ लागणार नाही. एक एक चमचा अभिषेक करायला फक्त तुम्हाला मोजून पाच ते दहा मिनिटं लागणार आहे, जास्त वेळ लागणार नाही. परंतु हा असा अभिषेक जर तुम्ही केला, एक दिवस महादेवांचा आपण पाण्याने अभिषेक करत असतो, पण एक दिवस असा अभिषेक जर केला तर तुम्हाला त्याचं फळ कैक पटीने मिळणार आहे. कारण महाशिवरात्रीला महादेवांचं तत्व हे जास्तीत जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि या दिवशी जेव्हा आपण त्यांचा असा विशेष अभिषेक करतो तर त्यानंतर आपल्या मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण होते. महादेवांचा आपल्याला जास्तीत जास्त आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून आपल्याला असा अभिषेक करायचा आहे. आणि या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर दान करा आणि दान करत असताना जास्तीत जास्त अन्नदान करा. कोणाला पैसे देण्यापेक्षा अन्नदान करा. अन्नदानाला जास्तीत जास्त महत्त्व दिलं गेलं आहे, म्हणून अन्नदान करा. तर अतिशय छोटीशी माहिती ती मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय नक्की लिहा. आणि कमेंट करत असताना कोणत्या सिटीमधून तुम्ही माझे व्हिडिओ बघत आहात, कुठून तुम्ही मला कमेंट करत असतात ते सुद्धा मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.